नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
जनतेच्या हितासाठी शिवसेना नेते माजी आमदार कोरोटे आले धावून. शिवसेना स्टाईलने मार्गी लावली जनसमस्या. सालेकसा तालुका अति मागासलेला, संवेदनशील, अविकसित तालुका म्हणून ओळख असणाऱ्या सालेकसा तालुक्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाची पेरणी केली जाते. म्हणून क्षेत्रात मोठे मोठे जलाशय असून सुद्धा नदी नाल्यात पाण्याची टंचाई आहे. यातच मागील 1.5 महिन्यांपासून कुवाढास नाला लगतच्या नागरिकांची शासन प्रशासनाला सतत विनंती करण्यात येत होती की कुवाढास नाल्याला पाळीव प्राण्यांच्या व जंगली जनावरांच्या पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही. वन्य प्राण्यांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती घेत गावात येण्याचं प्रमाण वाढलं असता जीवाचा धोका वाढला आहे. नाल्याकाठच्या विहीर व पंपातील पाण्याचा स्तर खोलावला आहे असं निवेदन देत असून शासन प्रशासनाला जाग आली नाही. तालुक्यातील नागरिकांनी शिवसेना नेते माजी आमदार सहसराम कोरोटे यांच्याकडे धाव घेतली व या विषयाची गंभीरता सांगितली. कोरोटे यांनी संबंधित अधिकारी यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असून अधिकारी टाळाटाळ करत असल्याचं समजून आलंय. विषयाची गंभीरता व नागरिकांचं हाल ऐकून शिवसेना नेते माजी आमदार स्वतः आपल्या पदाधिकारी व समर्थकांना सोबत घेऊन बेवारटोला जलाशयावर पोहोचून शिवसेनेच्या कार्यपद्धतीने जलाशयाचे दरवाजे उघडून पाळीव प्राणी व वन्य प्राण्यांसाठी कुवाढास नाल्यात पाणी सोडण्याचं काम केलंय. याआधी सुद्धा झाली या जिल्हा परिषद अंतर्गत शेतकऱ्यांच्या पाण्याचा विषय शिवसेना नेते माजी आमदार कोरोटे यांनी शिवसेनेच्या कार्यपद्धतीनं मार्गी लावण्याचं काम केलं होतं. नागरिकांना काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले माजी आमदार सहसराम कोरोटे यांनी कार्यपद्धती जास्त प्रभावित करत आहे असं बोललं जात आहे. यावेळी शिवसेना जिल्हा समन्वयक डॉक्टर हिरालाल साठवणे, तालुका प्रमुख विजय नागपुरे, युवा सेना तालुका प्रमुख मायकल मेश्राम, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुलशन बनोठे, सालेकसा.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.